पर्यावरण रक्षणासाठी एकत्र येत 100हून अधिक नागरिकांनी पिंपळे सौदागर येथील कोकणे चौकातील लिनियर गार्डनजवळ मानवी साखळी तयार केली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नदी विकास प्रकल्पाला विरोध करत या आंदोलनाचा उद्देश नदी प्रदूषण आणि संवर्धनाविषयी जागरूकता निर्माण करणे हा होता. सकाळच्या फिरायला येणाऱ्या नागरिकांना पर्यावरणप्रेमींनी RFD प्रकल्पामुळे उद्भवणाऱ्या धोक्याविषयी माहिती दिली. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेकांनी या आंदोलनात सहभाग घेतला. वृक्षतोड थांबलीच पाहिजे, आधी नद्या स्वच्छ करा आणि नद्या वाचवू, निसर्ग टिकवू अशा घोषणा देत त्यांनी नदी संवर्धनाचा संदेश दिला.
विचार करा, भविष्यात तुम्हाला चांगलं पाणीच नाही मिळालं, तुम्हाला कोरोना पिरियडमध्ये जसे आपण ऑक्सिजनसाठी लढत होतो, हवेसाठी लढत होतो, hope you remember, okay, तर तशी आपली परिस्थिती व्हायला एक वर्ष पण नाही जाणार आहे, ओके. आणि आपल्याला जे पाणी मिळतंय, ओके, सगळ्यात जास्त महत्वाचा घटक आहे, ते कसं मिळतंय हे तरी तुम्ही लक्षात घेतायत का? सगळे धावपळीच्या जगात पैशाच्या मागे धावतायत. 5 मिनिटं जर तुम्हाला स्वतःसाठी नसेल, पाणी हा सर्वात मोठा महत्वाचा घटक आहे. जे सांडपाणी तुम्ही जे शरीरात पाणी घालतायत तर ते एकदम फेसाळलेलं सांडपाणी येतंय, फक्त ते दिसायला चांगलं आहे, लक्षात घ्या. आपल्या भविष्याच्या पिढीला तुम्ही मोठी प्रॉपर्टी नका देऊ, चांगलं पाणी द्या, चांगली हवा द्या. हे 5 मिनिटं जर तुम्ही देऊ शकत नसाल तर कठीण आहे. मी आळंदीहून आली, माझ्या 1 वर्षाच्या बाळाला सोडून आली. मला माझं दुःख हे करत नाही बसायचं, पण माझ्यासाठी हे खूप महत्वाचं होतं. माझ्या भविष्याच्या पिढीला मला हे द्यायचंय चांगलं. तर आपल्यावरचे जे काही आपण ज्यांना निवडून दिलंय, आपण सो कॉल्ड पॉलिटिशियन्स आणि काही लोक बिल्डर्स, जसं ताईंनी सांगितलं, तर ते काही पैशांसाठी, पैसे जावोत, आपल्या खूप महत्वाचा कष्टाचा पैसा वापरून ते आपलीच झाडं तोडतायत, आपलीच नद्या खराब करतायत. लक्षात घ्या, जी खूप महत्वाची, it's not a renewable source, ती पुन्हा निर्माण होणार नाहीये, तुम्ही निर्माण करू शकत नाहीये. घरं निर्माण करू शकतात, नदी आणि झाडं वाढायला किती वेळ लागतो हे तुम्हाला माहित असावं. तर लक्षात घ्या त्याची प्रायोरिटी. आज आम्ही गोळा करून फक्त माझ्या मते 1 ते 5 ते 10 लोक आले. ही फक्त आमची लढाई नाहीये, ह्या 2, 5, 6 लेकरांची लढाई नाहीये. तर आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला की ह्या लढाईत सामील व्हा. अशी एक लढाई नाहीये, अशी भरपूर लढाई चालू आहेत. आणि काही चांगल्या, हा आमचा एक ग्रुप आहे, आम्ही सगळ्याला म्हणजे हा प्रोजेक्ट इथे सुरू होणार, नंतर इंद्रायणी काठी सुरू होणार आणि या सगळ्या नद्यांवर सुरू होणार आहे. तुम्हाला जर माहित असेल तर हा सेम प्रोजेक्ट साबरमतीला झाला आणि त्याची काय अवस्था हेही तुम्ही लक्षात घ्या, आणि तोच इथे सुरू करणार आहे. तर तुम्हाला याची मोर म्हणजे जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही ग्रुपला आधी सामील व्हा, या नका येऊ.
सगळे मराठी बोलणार आहेत. आम्ही इथे सगळे जे जमलेलो आहोत ते मुख्यतः आपल्या ज्या नद्या आहेत पिंपरी चिंचवडमधल्या, पवना, इंद्रायणी आणि मुळा, त्यांची सध्याची जी परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. तुम्ही फोटो पाहिले की नाही मला माहिती नाही, पण तुम्ही जर केजूबाई बंधाऱ्याजवळ गेलात किंवा अजून इतर ठिकाणी सुद्धा गेलात तर नदीमध्ये फेस आलेला दिसतो आहे. आपल्याला वाटत सुद्धा नाही की आपण हे पुणे किंवा पिंपरी चिंचवड भागात आहोत. अशा फेसाळलेल्या नद्या दिसत आहेत. नद्यांमध्ये सांडपाणी टाकलं जात आहे, म्हणजे आपल्या घरातलं जे मलमूत्र आहे त्याच्यावर कुठलीही प्रक्रिया न होता, काहीही प्रोसेसिंग न होता सांडपाणी तसंच्या तसं नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर सोडलं जात आहे. आपल्या 30% सांडपाण्यावर सुद्धा प्रक्रिया होत नाही, तर साधारण 70% सांडपाणी त्याच्यावर जात आहे. त्याखेरीज आपल्या भागामध्ये पुष्कळशा इंडस्ट्रीज आहेत, त्यामुळे जो रासायनिक कचरा आहे तो सगळा आपल्या नद्यांमध्ये जातो आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला रोगराई होते. तर हा आपल्या आरोग्याचा प्रश्न आहे, आपल्या पुढच्या पिढ्यांचा प्रश्न आहे. आपल्या नद्यांमध्ये आता जे स्थानिक मासे होते ते कुठलेही स्थानिक मासे उरलेले नाही आहेत, ते सगळे गेलेले आहेत. सगळी जी जलचर सृष्टी होती, सगळं ॲक्वेटिक लाईफ होतं, ते आपण सगळं उद्ध्वस्त केलेलं आहे आणि मनुष्याला पण सगळे प्रश्न होत आहेत. तर खरं म्हणजे आमची अशी मागणी आहे की पुण्याचे जे नेते आहेत आणि पुण्याचे जे मनपा आपलं पिंपरी चिंचवडचे जे आयुक्त आहेत आणि प्रशासन आहे त्यांनी युद्ध पातळीवर अतिशय अर्जंटली नद्या ह्या बघा फेसाळलेल्या तुम्हाला इथं चित्र दिसत असेल, तर त्या नद्यांमधल्या सांडपाण्यावर प्रक्रिया करणे, STPs करणे ह्याला प्राधान्य दिलं पाहिजे. पण त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. आणि काय चाललेलं आहे प्रशासनाचं आणि नेत्यांचं, तर तुम्ही पाहिलं असेल की पुण्यामध्ये सुशोभीकरण असं एक गोंडस नाव दिलेलं आहे आणि नदीकाठ सुधार असा प्रकल्प चालू केला आहे, जो पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा मुळेच्या काठी चालू आहे. वाकड ते सांगवी या भागामध्ये सुशोभीकरण करणे या नावाखाली हजारो झाडांची कत्तल होते आहे आणि याच्यातली बरीचशी झाडं ही आपली स्थानिक झाडं आहेत जी फक्त नदीकाठीच वाढतात. तर झाडांची कत्तल केल्याने नद्या स्वच्छ होणार आहेत का? म्हणजे आपलं प्राधान्य कुठे पाहिजे, तर आपल्या नद्या स्वच्छ करायला प्राधान्य पाहिजे, ते सोडलेलं आहे. आणि त्यांनी नदीकाठी झाडं कापून तिथे नदीकाठ सुशोभीकरण प्रकल्प चालू केला आहे. हा अजिबात सामान्य माणसासाठी नाही आहे. हा काही व्यावसायिक लोक असतात, बिल्डर लोक असतात, त्यांचे फायदे व्हावे म्हणून लँड रिक्लेमेशनचा प्रोजेक्ट चाललेला आहे. तो सगळा आपल्या पैशानी चाललेला आहे. आपण जे कर भरतो त्यातनं हजारो करोड रुपये खर्च करून हे व्यावसायिक लोकांसाठी जागा देण्याचा हा प्रकल्प आहे. त्याच्यातनं झाडं कापल्या गेल्यामुळे आपलं तापमान वाढत आहे, टेम्परेचर वाढत आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्याला मार्चमध्ये 40-40 डिग्री टेम्परेचर झालेलं आहे. झाडं कापणे, प्रदूषण वाढवणे, नदी स्वच्छ न करणे या सगळ्याला आमचा विरोध आहे. त्यामुळे आपली सगळ्यांची मागणी आहे की आपण नदीसाठी एकत्र येऊया. आपली मागणी सोपी आहे, नद्या स्वच्छ करा, नद्या प्रदूषण मुक्त करा, नदीकाठचं झाड झाडोरा वाचवा.